केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज वाळवा येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांना थेट महायुतीमध्ये प्रवेश करण्याचे खुले आमंत्रण दिले आहे. जयंत पाटील हे संघर्षशील नेते आहेत. त्यांचे तिकडे मन लागत नसेल किंवा मार्ग बदलायचा असेल तर त्यांनी सत्याच्या बाजूने म्हणजेच महायुतीसोबत यावे, असे आठवले यांनी म्हटले आहे. जर त्यांनी राष्ट्रवादी सोडण्याचा विचार केला असेल तर मी स्वतः मध्यस्थी करून त्यांना महायुतीच्या राष्ट्रवादी गटात आणण्यासाठी प्रयत्न करू, असा दावाही त्यांनी केला. आठवलेंच्या या वक्तव्यामुळे सांगली जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात चर्चेला नवीन रंग भरताना दिसतो आहे.
मला असं वाटतं की जयंत पाटलांना राजीनामा दिला की नाही याची काही मला कल्पना नाही आहे, पण वर्तमानपत्रामध्ये आणि मीडियामध्ये मात्र त्यांनी राजीनामा दिला अशा पद्धतीची चर्चा आहे. त्यामुळे आता त्यांचं मन जर त्या ठिकाणी लागत नसेल आणि जयंत पाटील यांना जर काय मार्ग बदलायचा असेल तर त्यांनी महायुतीसोबत आलं पाहिजे असं आपलं मत आहे. जयंत पाटील अत्यंत संघर्षशील नेते आहेत. राजाराम बापूंचा वारसा चालवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतायत आणि माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली ते अनेक वर्ष काम करतायत. त्यामुळं जर त्यांनी राजीनामा दिला असेल आणि त्यांची काही नाराजी असेल तर विकास करायचा असेल तर सत्तेसोबत राहिलं पाहिजे आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेनं पुढे जात आहे. मी सुद्धा बीजेपी सोबत नव्हतो, पण मी आज देशाच्या विकासासाठी, बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी मी नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. त्यामुळं मला जयंत पाटलांना एवढंच सांगणं आहे की आपल्याला जर राष्ट्रवादीचा सोडायची असेल तर त्यांनी महायुतीमध्ये यावं अशी त्यांना माझी नम्र सूचना आहे.